दर्यापूर तालुक्यातील येवदा येथील ग्रामसभा वादाच्या भोवऱ्यात अडकली. येवदा ग्रामपंचायतच्या सरपंच यांच्या मेरी सुनो या व्यवहारामुळे ग्रामस्थांनी पुढील सर्व ग्रामसभांवर बहिष्कार घातला आहे. नागरिकांच्या समस्यांचे निवारण होत नाही तोपर्यंत ग्रामस्थांनी कोणतीही सभा ग्रामपंचायतने घेऊ नये व होणार नाही याबाबत बहिष्कार घातलेला आहे. सदर ग्रामसभेची माहिती ही वरिष्ठांना ग्रामविकास मंत्रालय तथा या विभागाशी निगडीत प्रत्येक विभागाला कळविण्याबाबतचा ठरावही ग्रामस्थांनी ग्रामसभेत पारित केला. सकाळी ग्रामसभेच्या कामकाजाला कोरम पूर्ण करून सुरुवात करण्यात आली. विषय सूचीतील विषय घेत असताना मागील विषय का घेतले जात नाहीत, त्या विषयांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली की नाही याबाबतची विचारणा ग्रामस्थांनी केली. परंतु सचिवांनी मी नवीन आहे, मला याबाबत काहीच माहीत नाही अशी भूमिका घेत सांगितले की पुढील ग्रामसभा ही आयोजित करून तुम्हाला कळविण्यात येईल. ही बाब प्रशासकीय दृष्टीने खेदजनक आहे. परंतु ग्रामस्थांच्या विषयाला दरवेळेस सरपंचा प्रतिभा माकोडेद्वारे बगल देण्याचा प्रयत्न हा करण्यात येतो. 31 मे 2023 रोजीच्या मागील ग्रामसभेत सर्वानुमते ठराव मंजूर करीत ग्रामसभा ही दुपारी 4 वाजता गांधी चौकात घेण्यात यावी असा ठराव असताना सुद्धा ग्रामसभा ही ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात येईल हा दुजोरा सरपंच यांनी घेतला. ग्रामसभेत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीचा हॉल हा ग्रामसभेच्या दृष्टीने लहान असल्यामुळे ग्रामसभा ही मुख्य गांधी चौकात लोकांच्या सोयीने व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी धरून ठेवली. या दोघांच्या तणातणीमुळे पुढे गावातील लोकांनी यापुढील ग्रामसभेवर बहिष्कार टाकला व तसा ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसभेत ग्रामस्थांचे प्रश्न विचारणे हा गुन्हा आहे का असा प्रश्न सुद्धा ग्रामस्थांनी उपस्थित केला. ग्रामस्थांच्या प्रश्नांना उत्तर दिले जात नाही. ग्रामस्थांनी विचारलेले प्रश्न हे फक्त कचऱ्याच्या टोपलीत टाकल्या जातात असा सवाल ग्रामसभेत ग्रामस्थांनी सरपंच यांना केला. तसेच या संदर्भात ग्रामस्थांनी सांगितले की सरपंच आणि सचिवांच्या या अनादरकारक वागणुकीमुळे आम्ही संतप्त आहोत. आमच्या प्रश्नांना उत्तर देण्याची त्यांना हिंमत नाही, त्यामुळे आम्ही पुढील सर्व ग्रामसभांवर बहिष्कार घातला आहे. पुढील निवारण होईपर्यंत आम्ही कोणत्याही ग्रामसभेत सहभागी होणार नाही तसा ठराव ग्रामसभेत मंजूर करीत सरपंच यांना ग्रामस्थांनी इशारा दिला. या घटनेने येवदा ग्रामपंचायतीमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने यावर लवकरच तोडगा काढावा याबाबत ग्रामस्थांची वरिष्ठ प्रशासनाकडे ग्रामपंचायत प्रशासनाने मागणी केली आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.